करमाळा तहसील कार्यालयातर्फे दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, करमाळा येथे एक विशेष उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम होता नवमतदारांना मतदान जागृतीची शपथ देणं. लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने मतदान करणे ही आपली जबाबदारी आहे. याच संदेशासाठी नवमतदारांना शपथ देण्यात आली. यावेळी श्री किरण सूर्यवंशी, स्वीप नोडल अधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक करमाळा यांनी आवाहन केले की नवमतदारांनी स्वतः मतदान करावे आणि आपल्या गावातील आणि इतर नागरिकांना देखील मतदानासाठी प्रेरित करावे. कार्यक्रमाला गट शिक्षण अधिकारी श्री कदम साहेब, विस्तार अधिकारी शिक्षण नलावडे साहेब, टकले साहेब, राहुल आतकर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री किर्दाक सर, प्राचार्य अभिमन्यू माने, प्राध्यापक दिलीप जाधव आणि प्राध्यापक मनसुके हे उपस्थित होते. महाविद्यालयातील प्राध्यापक व कर्मचारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला सहभागी झाले. सर्वांनी एकत्रितपणे मतदानाचे महत्त्व अधोरेखित देखील यावेळेस केले. शेवटी नवमतदारांनी उत्साहाने शपथ घेतली की ते स्वतः मतदान करतील आणि इतरांना देखील मतदानासाठी प्रेरित करतील.